मित्रांनो, तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघावा. एक मार्च दोन हजार पंचवीस ते सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या संपूर्ण कालावधीवर श्री स्वामी समर्थ महाराजांची विशेष कृपा असल्याचे सांगितले जाते. कारण एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महापर्वणी होती, तर एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. तसेच सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा अवतार कार्य समाप्तीचा दिवस आहे. स्वामी समर्थ महाराजांची अपार कृपा स्वामी भक्तांवर असते. याची अनेक उदाहरणे, अनुभव सातत्याने ऐकले बोलले जातात. आपल्यावरही स्वामी कृपा व्हावी अशी इच्छा असेल तर स्वामी समर्थ प्रकट दिनाचे औचित्य साधून अकरा दिवस स्वामींची विशेष कृपा मिळवायची असेल तर स्वामींची विशेष सेवा करणे अत्यंत पुण्याचे आणि शुभ तुमच्यासाठी ठरू शकते. एकतीस मार्च रोजी स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे. आपण नेमकं काय करू शकतो हे तुम्ही जाणून घ्या. श्री दत्तात्रेयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. आपल्या अवतार समाप्तीच्या वेळी श्री नृसिंह सरस्वती श्री शैल्य येथून कर्दळी वनामध्ये ते गेले. तेथे ते तपश्चर्याला बसले. मध्ये साडेतीनशे वर्ष गेली. यानंतर स्वामी समर्थ महाराज प्रकट झाले. चैत्र शुद्ध द्वितीया ही स्वामी समर्थ प्रकट होण्याची तिथी आहे. स्वामी महाराजांनी आपल्या अवतार कार्यात अनेक लीला केल्यात, अनेकांचे उद्धार केले, अनेकांना सन्मार्गाला लावले. दांभिकता, अंधश्रद्धा यांना थारा दिला नाही. अनेक उत्तमोत्तम दिव्य शिष्यगण घडवले. आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांचा कृपेचा अद्भुत अनुभव येतो. सेलिब्रिटी पासून ते अगदी सामान्यांपर्यंत अनेक जण स्वामींचे अनुभव शेअर करतात. अडचणींच्या काळात सगळे मार्ग संपल्यावर स्वामींना समस्या सांगितली तर हाकेला धावून येतात, असाही अनेकांचा अनुभव आहे. मित्रांनो, तुम्ही संकल्प करा आणि ही स्वामी सेवा सुरू करा. अकरा दिवस स्वामी सेवा करायची असेल तर त्याआधी अगदी घरच्या घरी स्वामींसमोर बसून स्वामी सेवेचा संकल्प करावा. आपल्या मनातील इच्छा, भाव स्वामींना सांगावा. नेमकी काय आणि कशी स्वामी सेवा केली जाणार आहे हे मनाशी पक्के करावे. ही सेवा ही सुरुवात आहे असे समजावे आणि शक्य असेल तेवढी निरंतर आणि अखंडितपणे ही सेवा सुरू ठेवावी. अनेकदा धकाधकीच्या काळात अशी सेवा करणं शक्य नसतं. अशा वेळी जितकी शक्य असेल तितकी सेवा करावी. या काळात स्वामींचे नामस्मरण, मंत्रांचे पठन, मंत्रांचे जप, स्तोत्राचे पठन आपण करू शकतो.
श्री स्वामी समर्थ हे नाम उच्चारले तरी एक आत्मविश्वास वाटतो, एक मानसिक बळ मिळते असा अनेकांचा अनुभव आहे. श्री स्वामी समर्थ हा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्रांचा अर्थ समजून घ्यावा आणि यथाशक्ती मंत्राचा जप करावा. दररोज किमान एकशे आठ वेळा किंवा शक्य असेल तितका जप आपण करावा, परंतु यात सातत्य असावे. शक्यतो सकाळी लवकर उठून स्नानादी कार्य उरकल्यानंतर मंत्राचा जप करणे सर्वात उत्तम आहे. सकाळी अगदीच शक्य नसेल तर प्रदोषकाळी म्हणजेच तिन्ही सांजेला दिवे लागणीच्या वेळेस हातपाय स्वच्छ धुवून मंत्रांचा जप करावा. स्वामींचे नामस्मरण नित्य सुरू ठेवावे. तसेच स्वामींच्या विविध प्रभावी स्तोत्रांचे पठण करावे. पठण करणे शक्य नसेल तर श्रवण करावे, परंतु स्तोत्राचे श्रवण करताना चित्त एकाग्र असावे. आपण स्तोत्र म्हणत आहोत असा भाव असावा. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. या दिनाचे औचित्य साधून गुरु लीलामृत, स्वामी चरित्रामृत याचे सप्ताह पद्धतीने पारायण करावे, तसा संकल्प करावा. या दोन्ही ग्रंथात दिलेले नियम आणि पारायण पद्धती याचा न चुकता अवलंब करून सप्ताह पारायण पूर्ण करावे आणि ही सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करावी. सप्ताह पारायण पद्धती शक्य नसेल तर तीन दिवसीय पारायण पद्धती किंवा या ग्रंथात दिल्यानुसार पारायण करावे. पण एकदा संकल्प केला की त्यात खंड पडू देऊ नका. अल्पावधीत कोणतीही सेवा परिपूर्ण होत नसते, त्यासाठी सातत्य हवे. मनापासून सेवा करावी, सेवेत खंड पडू देऊ नये. एकदा संप संकल्प केला की तो पूर्ण करण्यासाठी शक्य ते सगळे करावे. शक्य असेल तर दर गुरुवारी स्वामींच्या मठात जावे. जेव्हा शक्य असेल तेव्हा अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. तुम्ही आता करत असलेली स्वामी सेवा कायम ठेवावी. आणि एकतीस तारखेला स्वामींचा प्रकट दिवस आहे, तर त्या आधीचे अकरा दिवस किंवा त्यानंतरचे अकरा दिवस घ्यावे आणि रोज जेवढा शक्य असेल तेवढा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा नामजप करावा. ही अकरा दिवसांची सेवा सुरुवात आहे असं मानून ही सेवा करावी. आपण जी ही सेवा करतो ती स्वामी चरणी अर्पण करावी. स्वामी सर्व देतात, फक्त आपल्या सेवेत सातत्य हवं. फक्त काही मागायचं, काही घ्यायचं, काही पाहिजे म्हणून सेवा ना नाही करायची. स्वामींना मिळवायचं, त्यांचे दर्शन हवं, त्यांची कृपा हवी म्हणून स्वामी सेवा करावी. फळ आणि अनुभव नक्की मिळतात. श्री स्वामी समर्थ.